वनवासानंतर श्रीरामाच्या राज्याभिषेकावर लक्ष्मण का बरे हसले? ही एक पौराणिक कथा आहे, जी भारतीय धर्मशास्त्राचे कथाकार आणि लेखक देवदत्त पटनायक यांनी सांगितलेली. लक्ष्मण जन्मानंतर खूप रडत राहिला आणि त्याला रामाच्या जवळ बसवल्यावरच शांत झाला. त्या दिवसानंतर त्यांनी राम सोडला नाही. दोघांनी मिळून विश्वामित्राच्या यज्ञाचे रक्षण केले आणि वनवासातही लक्ष्मणाने रामाला साथ दिली. लक्ष्मण रामावर इतका एकनिष्ठ होता की त्याने आपल्या पत्नीला वनवासातही नेले नाही. रात्रंदिवस आपल्या भावाची आणि वहिनीची सेवा करता यावी म्हणून त्याने सलग चौदा वर्ष झोपण्यासही नकार दिला. सीतेप्रमाणे उर्मिलालाही आपल्या पतीला वनवासात साथ द्यायची होती, पण लक्ष्मणाने त्याला तसे न करण्याची विनंती केली आणि सांगितले की मी भाऊ राम आणि वहिनी सीता यांची काळजी घेण्यात इतका व्यस्त राहीन की मी तुझी काळजी घेऊ शकणार नाही. तुम्ही राजवाड्यात राहिल्यास मला तुमच्या हिताची काळजी वाटणार नाही, त्यामुळे मला मदत होईल. त्यामुळे उर्मिला अनिच्छेने राजवाड्यात राहिली. वनात पहिल्या रात्री लक्ष्मणाने जागृत राहून राम आणि सीतेचे रक्षण केले. तेव्हा निद्रादेवी निद्रा त्यांच्यासमोर प्रकट झाली. लक्ष्मणाने देवीला विनंती केली की त्याला चौदा वर्ष एकटे सोडावे, जेणेकरून तो आपल्या भावाचे आणि वहिनीचे रात्रंदिवस रक्षण करू शकेल. लक्ष्मणाची आपल्या भावाप्रती असलेली भक्ती पाहून प्रभावित होऊन देवीने होकार दिला. पण निसर्गाच्या नियमानुसार लक्ष्मणाच्या वाट्याचा भार कोणीतरी उचलला पाहिजे. यावर लक्ष्मण म्हणाला, माझी पत्नी उर्मिला हिच्याकडे जा आणि तिला ही परिस्थिती सांग. निद्रा उर्मिलाला भेटली. उर्मिलाने डोके टेकवले आणि तिला म्हणाली, कृपया माझ्या नवऱ्याच्या चौदा वर्षाच्या झोपेचा वाटा मला द्या, म्हणजे ते न थकता पूर्ण वेळ जागृत राहू शकतील. अशा प्रकारे उर्मिला चौदा वर्ष रात्रंदिवस झोपली, तर तिचा नवरा भाऊ आणि वहिनीची सेवा करत जागृत राहिला. उर्मिलाची ही कथा वाल्मिकी रामायण किंवा रामचरित मानसमध्ये आढळत नाही, पण ते विशेषतः दक्षिण भारतातील रामकथांमध्ये सादर केले जाते, जे अधिक मनोरंजक आहे. भारतातील रामायण परंपरा किती विशाल आणि काल्पनिक आहे याची आठवण करून देते.
रावणाचा पराभव केल्यानंतर राम सीतेसह अयोध्येला परत आला. मग रामाच्या राज्याभिषेकाची वेळ जवळ येते. जेव्हा मंत्रांचा उच्चार केला जातो आणि मुकुट रामासमोर आणला जातो तेव्हा लक्ष्मण हसायला लागतो. याचा सर्वांनाच धक्का बसतो. प्रत्येकजण विचार करू लागतो की लक्ष्मण कोणाची चेष्टा करत आहे. प्रत्येकाला त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलेले काही ना काही पापी कृत्य आठवते आणि त्यांना वाटते की लक्ष्मण कदाचित त्यांच्यावर हसत असेल. शेवटी एक दरबारी लक्ष्मणाला त्याच्या हसण्याचे कारण विचारतो. त्यानंतर लक्ष्मण म्हणतात, गेल्या चौदा वर्षापासून मी या क्षणाची वाट पाहत होतो. आता राम राजा होणार आहे. निद्रा निद्रादेवी मला चौदा वर्षापूर्वी केलेल्या कराराची आठवण करून देत आहे आणि याच क्षणी मी झोपावे आणि उर्मिलाला जागे राहू द्या अशी मागणी करत आहे. मला परिस्थितीची विडंबना आनंददायक वाटते. त्यामुळे लक्ष्मण झोपतो, उर्मिला उठते. रामाचा राज्याभिषेक झाला आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. कशी वाटली तुम्हाला आजची ही पौराणिक कथा? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढील छानशा अशा story मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.